आता बातमी कोकणामधून. Sindhudurga जिल्ह्यामध्ये सर्व प्राथमिक आणि माध्यमिक संघटनांनी थेट रस्त्यावरती उतरत शासन आणि अधिकारी यांच्या विरोधामध्ये जोरदार मोर्चा काढला. जिल्ह्यातील तब्बल 91 शाळा GR मुळे बंद पडणार असून तब्बल 843 शिक्षक Sindhudurga जिल्ह्यामधून अतिरिक्त होणार आहेत, तर 50 पेक्षा जास्त शाळा एक शिक्षकी होणार आहेत. या निर्णयाविरोधामध्ये शिक्षक शिक्षकेतर संघटना आक्रमक झाल्या असून आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये ही लढाई लढू असा थेट इशारा शिक्षकांनी दिला आहे.
उत्तर कोकणात जर बघायचं गेलं तर 90% शाळा ज्या बंद व्हायची वेळ आलेली आहे. हे शिक्षक जे आहेत ते कुठेतरी बघायला गेले तर रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. त्याबरोबर त्यांच्या जे विद्यार्थी आहेत तेही देखील आपल्यासोबत. मी एक जातोय ज्या ठिकाणी. मॅडम, काय सांगाल, काय परिस्थिती आहे नेमकी, आज तुम्ही आंदोलन केलं?
15 मार्च 2024 जो जाचक GR सरकारने काढलेला आहे त्याविरुद्ध आमचं आंदोलन आहे. आणि ग्रामीण भागामध्ये पाहायला गेलं तर पटसंख्येची अट घातली जाते, कारण लोकसंख्यात तुम्ही लोकसंख्येची अट घालता आणि पटसंख्येची अट घालता हे चुकीचं आहे. कारण आमचं Sindhudurga जिल्हा A1वर आहे, कारण लोकसंख्येच्या बाबतीत एक मूल एक मूल म्हणून सांगता आणि परत 20 पटसंख्येची अट घालता, हे कसं काय शक्य होणार? हे सगळं सरकारने बंद करण्याचा घाट घातलेला आहे. शाळा आमच्या बंदच होणार आहे. तर पटसंख्येची अट घालूच नये असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
तर माझ्यासमोर दुसरे शिक्षक आहेत, त्यांच्याकडे जातोय.
सर,
सर, वाईट परिस्थिती निर्माण झालेली पाहतोय आपण, काय करणार?
मी स्वतः एक कला शिक्षक आहे. कला शिक्षकाच्या माध्यमातून जो अन्याय होतोय तो मी मांडण्याचा प्रयत्न करतो. इथे विविध संघटना इथे आहेत, विविध संघटना आपापले प्रॉब्लेम्स मांडतायत. तर कला शिक्षकामध्ये त्याची अट अशी टाकलेली आहे की किमान 500 विद्यार्थी संख्या असेल तर एक कला शिक्षक तिथे मंजूर होईल, अशी जाचक अट ह्या 15/4/2024च्या निर्णयामध्ये टाकलेली आहे. आणि एकीकडे NEP म्हणतंय की शाळेला कला शिक्षक हा आवश्यकच आहे. मग हे शासनाची जी दुहेरी भूमिका आहे ते शंकास्पद आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शिक्षकावरती होणारा अन्याय थांबला पाहिजे, एवढी शासनाला नम्र विनंती.
नक्कीच. माझ्यासोबत दुसरे जे प्राथमिकचे राजन कोरगावकर सर आहेत. सर, काय परिस्थिती आहे नेमकी, काय सांगाल?
शिक्षण व्यवस्था डबघाई आणण्याचा हे कटकारस्थान आहे. शाळा आणि शिक्षण व्यवस्था बदनाम करून या ठिकाणी खाजगीकरण करायचं आहे. त्यामुळे या विरोधात माध्यमिकच्या सगळ्या संघटना, संस्थाचालक सगळ्या संघटना एकत्र आल्या आहेत. या त्यांचं मी खरं म्हणजे कौतुक करतो. आणि हे फक्त माध्यमिकपुरतं न राहता प्राथमिक, माध्यमिक आणि पूर्व माध्यमिक सगळ्यांनी एकत्र येऊन, समाजाला बरोबर घेऊन, पालकांना बरोबर घेऊन हे आंदोलन अजून तीव्र केलं तरच हा आंदोलन या आदेश रद्द होईल. नाही तर 14 मार्च 2024 मार्च 2014 15 मार्च 2024 हा आदेश रद्द होणार नाही हे नक्की आहे. कारण शासनकर्ते आहेत, त्या शासनकर्ते अधिकारी आहेत, जे एसीमध्ये बसून जे निर्णय घेणारे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या ह्याच्याप्रमाणे वागतायत. खरं म्हणजे त्यांनी स्वतः विचार केला पाहिजे, ज्या लोकांच्या माध्यमातून आपण निवडून आले, गोरगरीब जे लोक आहेत, तळागाळातले जे लोक आहेत, त्यांच्या मुलांचं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्यासाठी या लोकांनी खूप प्रयत्न करणं गरजेचं आहे.
तुम्हाला जर न्याय न मिळाल्यास तुम्ही सुप्रीम कोर्टाची धाव घेणार असं कळतंय, काय सांगाल?
शेवटी जर न्याय नाही मिळाला तर पुढे जाणारच आम्ही आहेत.
पण हा आपला जो जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये रोजगार कमी आहे, त्यामुळे लोक स्थलांतरित होतात आणि त्यामुळे लोकसंख्येचा प्रश्न निर्माण होतोय आणि त्यामुळे 15/3/24चा GR रद्द झालाच पाहिजे. तो GR रद्द नाही झाला तर आम्ही सर्वजण कोर्टामध्ये जाणारच.
कॅमेरा पर्सन सौरभ सह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg.